नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी Helpline या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की mansoon दोन हजार चोवीस जुन ते सप्टेंबर या कालावधीमध्ये देशामध्ये कसा पाऊस पडणार व कुठे पडणार दुष्काळ. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, जून महिन्यामध्ये बऱ्याच भागांमध्ये सरासरीपेक्षा खूप कमी पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर जुलैच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यामध्ये राज्या राज्याच्या बहुतांश भागात पेरणीयोग्य पाऊस पडल्याने शेतकऱ्यांना पेरणीसाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यामध्ये महाराष्ट्रात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडण्याचा अंदाज आहे. त्याचबरोबर सप्टेंबर महिन्यात मात्र तो पाऊस राज्याची सरासरी गाठणार आहे. त्याचबरोबर ऑगस्ट महिन्यात मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस तर चौऱ्याण्णव टक्केपेक्षा कमी, तर सप्टेंबर महिन्यामध्ये सरासरी पर्जन्यमान दोनशे चोपन्न मिलीमीटर राहणार आहे. त्याचबरोबर येत्या दोन महिन्यामध्ये किमान व कमाल तापमान वाढीचा सुद्धा अंदाज आहे. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. धन्यवाद. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.